भिवंडे, बालाजी बच्चेवार, शिवराज पाटील होटाळकर व राजेश देशमुख कुंटुरकर यांनी विशेष परिश्रम घेतले, हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार आपण नारा द्यायचा आहे, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर महाराष्ट्राचे विकास पुरुष, ज्यांनी मराठवाड्यावर विशेष लक्ष दिलं, ज्यांनी समृद्धी महामार्ग केला, शक्तीपीठ महामार्गाची घोषणा केली, जलयुक्त शिवारची निर्मिती केली, एकशे सदुसष्ट टीएमसी पाणी जे आम्हाला मिळून देणार आहेत ते महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या सभेला संबोधित करतील.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो आणि मंचावर उपस्थित असलेले ज्यांचं संबोधन ऐकण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, ज्यांनी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात तीनशे सत्तर कलम हटवून काश्मीरचं पूर्ण विलिनीकरण या भारतामध्ये केलं, ते भारताचे कणखर गृहमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय अमितभाई शहा, मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, ज्यांच्याकरता आपण एकत्रित आलो असे आपले उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरजी, भागवत कराडजी, गिरीश महाजनजी, अजित गोपछडेजी, आपले या ठिकाणी आमदार राजेश पवार, भीमरावजी केराम, आमदार तुषारजी राठोड, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार बालाजीराव कल्याणकर, सूर्यकांताताई पाटील, भास्करराव पाटील खतगावकर, डॉक्टर माधवराव किन्हाळकर, संजय भाऊ कोडगे, या ठिकाणी उपस्थित असलेले संतुकराव हंबर्डे, सुभाषजी साबणे, गंगाधरराव वडुरे, अविनाशजी घाटे, विजयदादा सोनावणे, अमरनाथजी राजूरकर, हरिहररावजी भोसीकर, आनंदरावजी विरारकर, गौतमजी काळे, शिरीषजी देशमुख गोरठेकर. खरं म्हणजे अनेक महत्वाचे नेते हे मंचावर आहेत, पण आपल्याला जास्तीत जास्त वेळ अमित भाईंना द्यायचा आहे. त्यामुळे सन्माननीय मंच आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे नरसीची ही सभा बघितल्यानंतर, हा जनसागर बघितल्यानंतर माझ्या मनामध्ये कुठलीही शंका उरलेली नाही की रेकॉर्ड मताने या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकरांचा विजय होणार आहे. आणि आपण सगळ्यांनी बघितलं, आपण चिखलीकर साहेबांचं भाषण ऐकलं आणि आपण अशोकराव चव्हाणांचंही भाषण ऐकलं. भाषण कसं होतं? तू मुझे पसंद मैं तुझे पसंद, अशा प्रकारचं भाषण होतं. त्यामुळे आता या दोन ताकदी एकत्रित आल्यानंतर मला विश्वास आहे एक मोठा रेकॉर्ड या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. बंधू भगिनींनो, मी केवळ एवढंच सांगण्याकरता या ठिकाणी उभा आहे, या निवडणुकीमध्ये केवळ दोन या प्रकारच्या बाजू आहेत. एकीकडे नेतृत्व करणारे माननीय मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे. या ठिकाणी शिवसेना आहे, भारतीय जनता पक्षासोबत शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रासप आहे, रिपाई आहे, जनसुराज्य आहे, अशा अनेक पक्ष आपल्या सोबत आहे. आपल्या या विकासाच्या गाडीचं इंजिन माननीय मोदीजी आहेत. या इंजिन सोबत मोठे मोठे आपण बोग्या लावल्या आहेत. या प्रत्येक बोगीमध्ये सामान्य माणसाला बसून विकासाच्या रस्त्यावर नेण्याचं काम आपण करणार आहोत. आपली गाडी कशी आहे? दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, अल्पसंख्याक सगळ्यांना आपल्या गाडीत जागा आहे. आणि मोदीजींचं इंजिन असल्यामुळे आपली विकासाची गाडी वेगाने निघाली आहे. दुसरीकडे पण गाडी आहे राहुल गांधींची, पण केवळ इंजिन आहे, डब्बा नाही आहे. कारण प्रत्येकाला वाटतं आम्हीच डब्बे आहोत. उद्धव ठाकरे म्हणतात मी पण इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी पण इंजिन आहे.
ममता बॅनर्जी म्हणते मी पण इंजिन आहे, अखिलेश यादव म्हणतो मी पण इंजिन आहे, सगळेच इंजिन आहे, डब्बा नाही. मला सांगा, इंजिन मध्ये ड्रायव्हर शिवाय कोणाला बसायला जागा असते का? असते का? आणि हे इंजिन कशी आहेत बघा, एक इंजिन नांदेडला चाललं तर दुसरं मुंबईला चाललं, एक इंजिन नागपूरला चाललं तर दुसरं सोलापूरला चाललं. म्हणजे एक एकाला असे ओढताय की यांची गाडी जागेवरनं हालतच नाही, न हालणारी न डुलणारी अशा प्रकारची यांची गाडी जी विकासाकडे नेऊ शकत नाही. विकासाकडे केवळ मोदी साहेबांची एक्सप्रेस हीच आपल्याला नेऊ शकते. आणि आपण लक्षात घ्या, या ठिकाणी मोदी साहेबांना आपल्याला जर मत द्यायचं असेल, चिखलीकरांना दिलेलं मत, कमळाला दिलेलं मत हे थेट मोदी साहेबांना मिळतं, अन्य कोणालाही दिलेलं मत हे राहुल गांधींना मिळतं. आणि आपल्याला या ठिकाणी कोणाला मत द्यायचं आहे सांगा, कोणाला द्यायचं आहे? कोण विकास करू शकतं? कोण राज्याला पुढे नेऊ शकतं? कोण देशाला पुढे नेऊ शकतं? कोण गरिबाचा विकास करू शकतं? मग आपल्याला विचार करण्याची आवश्यकता नाही. आणि आपल्या समोरचे जे उमेदवार आहेत मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, पण आमच्या राजेश पवारनी पंचावन्न हजारांनी त्यांचा पराभव केला होता. आणि आता तर सगळे आपण एकत्रित आलो, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. बंधू भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये तर अशोकराव तुम्ही आल्यानंतर काँग्रेस पक्षाची काय अवस्था झाली, मी पूर्ण वाक्य म्हणत नाही, कारण पूर्ण वाक्य म्हटलं तर लोक वेगळा अर्थ काढतात, पण काँग्रेस पक्षाची अवस्था न घर का न घाटका अशा प्रकारची झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. तुम्ही बघा, जागा वाटप होत असतं, जागा एकमेकाच्या एकमेकाला मिळत असतात, पण आता काँग्रेस पक्षाची अवस्था अशी आहे, उद्धव ठाकरेंनी सांगलीची जागा घोषित करून टाकली, काँग्रेस पक्षाला माहितीच नाही. शरद पवारांनी भिवंडीची जागा घोषित करून टाकली, काँग्रेस पक्षाला माहितीच नाही. काँग्रेस पक्ष फरफटत चाललाय, कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही, अशा प्रकारचा काँग्रेस पक्ष, ज्याला नेता नाही, ज्याला नीती नाही, ज्याला नियत नाही, अशा प्रकारचा काँग्रेस पक्ष आता या ठिकाणी मला विश्वास आहे की मागच्या लोकसभेमध्ये एक सीट त्यांची निवडून आली होती, आता काँग्रेस पक्षाला शून्यावर आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि केवळ शून्यावर आणायचं नाही, तर नांदेडमध्ये एक रेकॉर्ड आपल्याला तयार करायचा आहे. शेवटी नाव चिखलीकर आहे, कमळ कशात फुलतं? कमल चिखलात फुलतं. त्यामुळे चिखलीकरांचं या ठिकाणी कमळ आहे, त्या कमळाची बटन दाबून आपल्याला प्रचंड मताने त्यांना निवडून द्यायचं आहे. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही, अनेक सभा करायच्या आहेत. विकासाच्या बाबतीत या ठिकाणी आपण बोललो, मराठवाड्याचा विकास असेल, या ठिकाणी पाणी आणायचं असेल, या ठिकाणी समृद्धी महामार्गाला जोडायचं असेल, या ठिकाणी रेल्वेचं नेटवर्क असेल, आम्ही सगळे मिळून ते करणारच आहोत. कारण आमच्या पाठीशी माननीय अमित भाई आहेत, आमच्या पाठीशी माननीय मोदीजी आहेत. त्यामुळे त्या संदर्भात न बोलता पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या वतीने माननीय अमितभाई शाह यांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.